सियावर रामचंद्र की जय. किष्किंधा कांडाचा समारोप झालाय आणि हनुमंत त्या पर्वतावर उभे आहेत. त्या पर्वतावर अक्राळ विक्राळ रूप घेऊन ते उड्डाणासाठी सज्ज झालेत आणि किष्किंधा कांड येथे संपताय. किष्किंधा कांड येथे का इथे का संपताय? त्याचं कारण आहे, आता किष्किंधेचा फारसा संपर्क उरणार नाहीये. म्हणजे केवळ निरोप देण्यापुरता माता Sita ला भेटून आलोय इतकाच संबंध उरणार आहे. पुढे किष्किंधेशी संबंध येणार नाहीये. पुढे मग रामचंद्रांचं निघणं, तयारीला लागणं इतकाच संबंध आहे. मग मध्ये हे सुंदरकांड सुरू होत आहे. आता गंमत अशी आहे की आतापर्यंत आपण Ramayan आतली चार कांड बघितली आहेत. एक आहे बालकांड, जे रामाच्या शैशव अवस्थेपासून बाल्यावस्थेपर्यंतचं वर्णन करणार आहे. रामाच्या अयोध्येमध्ये आयुष्यात काय काय घडलं ते सांगणार अयोध्याकांड. तिसरं कांड आहे अरण्यकांड, जे रामाच्या वनवासाविषयी आपल्याला माहिती देतं. चौथं कांड आहे किष्किंधा कांड, जे किष्किंधेतल्या घडामोडीविषयी आपल्याला माहिती देतं. म्हणजे वालीचा वालीचं मारणं, सुग्रीवाचं मैत्री स्वीकारणं, मग विलासात भोगविलासात लुप्त होणं, मग सैन्य जमा करून सगळ्या सैन्याला चारी दिशांना पाठवणं, सगळे तीन दिशाचे सैनिक वापस येऊन काहीच हाती न लागणं, मग हे दक्षिणेकडे गेलेल्या सैन्याच्या हातात माहिती लागणं, हे सगळी माहिती इथपर्यंत येते आहे. या सगळ्या कांडांचं वैशिष्ट्य असं आहे की या सगळ्या कांडांना स्थानपरत्वे नाव मिळालेलं आहे. स्थानपरत्वे म्हणजे बाल्यावस्था होती म्हणून बालकांड, अयोध्येत घडलेल्या घटना म्हणून अयोध्याकांड, अरण्यात घडलेल्या घटना म्हणून अरण्यकांड, किष्किंधेत घडलेल्या घटना म्हणून किष्किंधाकांड, असं सगळं त्या आहे. मग या कांडाला सुंदरकांड असं नाव का मिळालं? सगळ्याला आपल्या समोरचा प्रश्न असेल ना, सुंदरकांड नाव का मिळालं? का याला अं, समुद्रकांड म्हटलं नाही? का लंका दहन कांड म्हटलं नाही? सुंदरकांड का निवडलं, का दिलं असेल नाव? खरं तर हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सुंदरकांड कांड दिलं असेल नाव. मला तर म्हणजे काही लोकांना प्रश्न पडतो की वानर, राक्षस, लंका यात सुंदर काय आहे?
सुंदरकांड कशामुळं? बरं, यात कुठे सुंदर नावाचं काही ठिकाण आहे असंही नाही आहे. बरं, सुंदर काही घडलंय का म्हणून सुंदरकांड दिलंय? आता अभ्यासक याला वेगवेगळ्या नावानी वेगवेगळ्या विषयाने बघतात. काही जण म्हणतात की सुंद नावाच्या द्वीपावर घडलेली ही कथा आहे. सुंद द्वीपावर घडलेली कथा पुढे सुंदकांडाचं सुंदरकांड झालं. कालोघात बोलता बोलता सुंदकांड सुंदकांड सुंदरकांड झालं. काही जण म्हणतात की सुनर हा शब्द नेतृत्व करणाऱ्यासाठी आहे. नेतृत्व करणारा वानर, सुनर वानर, आणि मग वानराचे आपल्याकडं वानर आली, हे आलं ते आलं, वांदर आलं, असं काहीतरी शब्द वापरला जातो, म्हणून ते सुंदर असं काही झालंय का? नेतृत्व करणारे वानर होते म्हणून सुंदर असं काही झालंय का? अपभ्रंशित अवस्थेत काय झालंय माहित नाही, झालंय काय माहित नाही. चर्चा अनेक आहेत. सुंदरकांड नाव का असा प्रश्न पडणारे सुद्धा लोक विरळेच असतील. आहे कांड वाचावं, छानपैकी बोलावं, ऐकावं, आनंद घ्यावा एवढंच. माझ्या लेखी सुंदरकांड नाव का पडलं असेल सांगू? अर्थात याला कुठे मी कोणता आधार देत नाही आहे. ये दिल की बात है. जिथे पंतप्रधान मन की बात करू शकतात तिथे आपण काय, आपणही आपल्या मन की बात केली पाहिजे. याला सुंदरकांड नाव का दिलं असेल तर हा एक सुंदर अनुभव आहे. विचार करा, मारुती त्या पर्वतावर उभा आहे प्रचंड शरीर धारण करून, आणि त्या शरीराच्या ओझ्याने त्या पर्वतावर आपलं पाय रोवल्याने तिथल्या पाषाण चकणाचूर होत आहेत. वृक्ष उन्मळायची स्थिती आली आहे. सगळ्यांच्या मनामध्ये आपलं घर जात आहे का ही भीती वाटते आहे. सुंदर नाहीये काही, पण तरीही हे सगळे मारुतीला वंदन करतायत आणि सांगतायत की तू काय उत्तम कामासाठी चाललायस, धन्य धन्य धन्य. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात वाईट घडणार असेल आणि त्या कृतीतून काही चांगलं होणार असेल ना, तर ते करणाऱ्याचं कौतुक करणं ही भावनाच किती सुंदर आहे बघा, किती सुंदर भावना आहे. म्हणजे मारुती जातोय समुद्रावरून तेव्हा त्याच्या रक्षणासाठी, त्याच्या विश्रांतीसाठी वर येणारा पर्वत, भावना किती सुंदर आहे बघा. तो थकतोय का बघायला वर येणारी सुरसा आणि सहजपणे जाऊ देणारी सुरसा, भावनाच किती सुंदर आहे बघा.
मारुतीला लंकेत गेल्यानंतर भेटलेला बिभीषण आणि त्याला बघून इथल्या वैरान वाळवंटात सुद्धा एक मरुद्यान आहे अशी हनुमानाच्या मनात येणारी भावना किती सुंदर आहे बघा. मारुतीने रावणाला धडा शिकविण्यासाठी लंकाच साफ करून येणं, भावना किती सुंदर आहे बघा. म्हणजे काही जळताना सुद्धा, विध्वंस होताना सुद्धा इतरे जनांना आनंद वाटतो आहे, ही भावनाच किती सुंदर आहे बघा. परत Sita मातेची भेट झाली आणि भेट झाल्यावर त्यानं मातेला ओळखीच्या स्वरूपात रघुरायाची अंगठी देणं, भावना किती सुंदर आहे बघा. सीतेनी आपल्या केसातील एक मणी काढून हनुमानाच्याकडे देणे आणि तो घेऊन हनुमानाने रामचंद्रांना देणे, त्यावेळेला रामचंद्रांच्या मनातली भावना किती सुंदर असेल बघा. एकूण काय तर भावनेच्या हिंदोळ्यावर चालणार हे सुंदरकांड म्हणूनच सुंदर ठरतं. Ramayan आतलं सुंदरकांड म्हणूनच सुंदर ठेवतं. आतापर्यंतच्या सगळ्या अस्वस्थतेला सीतामातेचा शोध लागेल की नाही, काय होईल, कसं होईल, पोचू शकू की नाही, आपला काय, आपल्या स्थिती काय होणार आहे, सुग्रीव कोणता दंड देईल, रामचंद्रांना काय वाटेल, या सगळ्या भावना संपतायत या सुंदरकांडाच्या मध्ये. आणि हीच भावना संपते, त्या सगळ्या भावना सुंदरतेचं रूप घेतात, म्हणून हे सुंदरकांड. हनुमानांचं उड्डाण, माता सीतेची भेट, प्रमाण घेऊन येणे, रामचंद्रांना कळवणे, रामचंद्रांचं प्रसन्न होणे आणि सीतेच्या शोधार्थ, सीतेच्या मुक्तीसाठी समुद्र तीरावरती प्रवास करणे, तीरावरपर्यंतचा प्रवास करणे, हे या सुंदरकांडामध्ये आपण बघणार आहोत. यातल्या एक एक कथा अधिक रंजक, अधिक सुंदर आहे. सियावर रामचंद्र की जय.